या आनंद वातावरणामध्ये त्या 32 मण सोन्याच्या सिंहासनाकडे पाहता क्षणाला राजांचं हृदय भरत कारण होतं सर, कारण होतं ताई, कारण होतं, कारण होतं पुरंदरच्या लढाईमध्ये मारला गेलेला माझा मुरारबाजी. कारण होतं घोडखिंड सर करताना पडलेला माझा बाजीप्रभू देशपांडे महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुम्ही लाख मेले तरी चालतील,
हर हर महादेव.
कारण होतं, कारण होतं आधी लगीन कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचं.
भाऊजी
आणि कारण होतं नेसरीच्या खंडीत नुकताच मारला गेलेला माझा प्रतापराव गुजर, शिवा काशीद, बाजी पासळकर, असे असंख्य वीर आज महाराजांना या आनंदाच्या सोहळ्यामध्ये, या दरबारामध्ये कुठेच त्यांची लगबग दिसत नव्हती. त्यांच्या त्यांच्या त्या विधवा स्त्रियांकडे पाहिल्यानंतर राजांचंही हृदय भरून आलं होतं. पण राजानं रडायचं नसतं, राजानं रडायचं नसतं, राजानं लढायचं असतं. राजानं कधी स्मशानात जायचं नसतं आणि राजाने कधी चितेला अग्नी द्यायचं नसतो. राजांचं हृदय भरून, पण त्या क्षणाला महाराज रडू शकत नव्हते. महाराजांचे पाय लटलटत होते आणि तशा त्या लटलटत्या पायाने जेव्हा राजा त्या 32 मण सोन्याच्या सिंहासनावर आरूढ होण्यासाठी जाणार, त्याच वेळेस अगोदर म्हणतो की महाराज तेव्हा त्या तिथल्या पहिल्या पायरीला नतमस्तक झाले होते. त्यावेळेस महाराज या भरलेल्या 6000च्या दरबारामध्ये त्या सिंहासनाच्या शेजारी बसलेल्या आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब, की आऊसाहेब, आज जी सुवर्णाच्या सिंहासनाची, ही जी स्वराज्याची जी मी पहिली पायरी चढतोय ना, हा माझा मुरारबाजी. ही स्वराज्याच्या सिंहासनाची दुसरी पायरी मी चढतोय तो माझा बाजीप्रभू देशपांडे, तिसरी पायरी म्हणजेच माझा ताना, आणि चौथी पायरी मी चढतोय तो माझा प्रतापराव गुजर. महाराज वरती गेले. काशीच्या गागाभट्टाने पुढे येऊन महाराजांच्या डोक्यावरती सप्त नद्यांच्या पाण्याच्या शतशत धारा सोडल्यात. महाराजांचा विधिवत अभिषेक होऊन महाराज सुवर्णाच्या सिंहासनावर उभे झाले. सर, याच ठिकाणी 350 वर्षापूर्वी काशीच्या गागाभट्टाने महाराजांच्या डोक्यावरती छत्र धरताच या दरबारामध्ये बुरुजदारांनी एकच ललकार दिली की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती की
जय.
झाल्या असं नाही.